स्टार प्रवाह ही वाहिनी TRPच्या यादीत नेहमीच नंबर 1 असते. आता दिवसेंदिवस या वाहिनीची TRP मात्र कमी होऊ लागली आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात काही मालिकांच्या TRPमध्ये प्रचंड घसरण झाली आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू आणि तूही रे माझा मितवा या मालिकेंच्या वेळा बदलल्या आहेत. तर मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या TRPवर मोठा परिणाम झाला आहे. या मालिकेची TRP पाहता या मालिकेवर बंद होण्याची वेळ आली आहे. घसरती TRP पाहता लवकरच ही मालिका बंद होऊ शकते. आता या सर्वांचा TRP report समोर आला आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाहवरील मालिकेंचा या आठवड्याचा सविस्तर TRP report. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया स्टार प्रवाह वाहिनीवरील टॉप 10 मालिकांचे या आठवड्याचे सविस्तर TRP report. तर नंबर 10 वरती आहे एकेकाळी टॉप 5मध्ये असलेली मालिका कोण होतीस तू काय झालीस तू. ही मालिका आता रोज रात्री 11 वाजता प्रदर्शित होत आहे. त्यामुळे या मालिकेच्या TRPमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने मिळवला आहे 2.0चा सर्वात कमी TRP. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात या मालिकेच्या TRP रेटिंगमध्ये 0.2ने मोठी घसरण झाली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या TRPच्या इतिहासातील हा सर्वात कमी TRP report आहे. बदलत्या वेळेचा मालिकेला खूप मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. आता येणाऱ्या आठवड्यात हा मालिकेचा घसरता TRP पाहता ही मालिका बंद होते की काय हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर नंबर 9 वरती आहे साधी माणसं ही मालिका 2.8च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात या मालिकेच्या TRPमध्ये 0.1ने वाढ झाली आहे. तर नंबर 8 वरती आहे नवी मालिका काजळ माया. काजळ माया या हॉरर मालिकेने मिळवला आहे 2.6चा TRP. मालिकेच्या रेटिंगमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत तब्बल 0.3ने मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. तर नंबर 7 वरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका 3.3च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या TRP रेटिंगमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. तर नंबर 6 वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. या मालिकेने मिळवला आहे 3.7चा TRP. मात्र मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात या मालिकेच्या TRP रेटिंगमध्ये तब्बल 0.2ने घसरण झाली आहे आणि मालिकेने टॉप 5 मधलं स्थान गमावलं आहे. आता पाहूया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप 5 मालिका. नंबर 5 वरती आहे नशीबवान ही नवी मालिका 4.1च्या रेटिंगसह.
ही मालिका नेहमी टॉप 4 वरती असायची, मात्र आता या मालिकेच्या रेटिंगमध्ये घसरण होऊन मालिका टॉप 5 वरती येऊन पोहोचली आहे. मालिकेच्या रेटिंगमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत 0.2ने घसरण झाली आहे. तर नंबर 4 वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका 4.1च्या रेटिंगसह. या मालिकेच्या रेटिंगमध्ये तब्बल 0.3ने मोठी वाढ झाली असून मालिकेने पुन्हा एकदा आपलं टॉप 5मध्ये स्थान मिळवलं आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका मागील काही दिवसात टॉप 5 मधून बाहेर झाली होती, मात्र आता मालिकेने पुन्हा एकदा जोरदार कमबॅक केलं आहे. तर नंबर 3 वरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका 4.6च्या रेटिंगसह. मालिकेच्या रेटिंगमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत 0.2ने वाढ झाली आहे, मात्र मालिका तिचं 2 नंबरचं स्थान मिळवू शकली नाहीये. मालिकेने तिचं 2 नंबरचं स्थान गमावून मालिका आता टॉप 3 वरती आलेली आहे. तर नंबर 2 वरती आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका 5.0च्या रेटिंगसह. मालिकेच्या रेटिंगमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत कोणताही बदल झालेला नाहीये, मात्र मालिकेने टॉप 2चं स्थान मिळवलं आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेला बदलत्या वेळेचा खूप मोठा फायदा झाला आहे. ही मालिका आता रोज रात्री 8 वाजता प्रदर्शित होत आहे, त्यामुळे मालिकेच्या TRPमध्ये वाढ होऊन मालिका टॉप 2 वरती येऊन पोहोचली आहे. तर नेहमीप्रमाणेच स्टार प्रवाह वाहिनीची नंबर 1 मालिका बनली आहे ठरलं तर मग. ठरलं तर मग मालिकेने मिळवला आहे 5.6चा TRP. मालिकेच्या रेटिंगमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत 0.1ने वाढ झाली आहे, त्यामुळे मालिकेने नंबर 1चं स्थान पटकावलं आहे. तर हा होता या आठवड्याचा स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंचा TRP report. या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. काजळ माया या नव्या मालिकेमुळे कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या TRPवर खूप मोठा परिणाम होऊन मालिकेवर आता बंद होण्याची वेळ आली आहे. स्टार प्रवाहने कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेवर केलेल्या अन्यायाबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. झी मराठीच्या मालिकेचा TRP report जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये झी मराठी TRP report अशी कमेंट करा आणि आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.